नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत स्वामी समर्थ मंदिराला, जे की रुईकर कॉलनीमध्ये आहे. आणि प्रथम आपल्याला हनुमानाचं दर्शन होतं, तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर गणेशजींचे दर्शन होतं, गणपती बाप्पाचे. त्यानंतर आपण मंदिरामध्ये प्रवेश करायचा असतो. मंदिरामध्ये आल्यानंतर भव्य दिव्य असा हा मंदिर आहे. खूप छान वाटतो मंदिराला. आणि इथे गुरुवारी खूप गर्दी असते स्वामींच्या मंदिरामध्ये. चला आपण स्वामींचे दर्शन वगैरे घेऊया. हा मंदिर आहे पूर्ण, तुम्ही पाहू शकताय कसं हा बांधकाम केलेलं आहे मंदिराचं. आणि मंदिराच्या गाभाऱ्यात स्वामींचं सुंदर असं देखणं मूर्ती विराजमान आहे. तुम्ही पाहू शकताय, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. जणू काय आपण इथं बघतच राहावं असं वाटतं. इथे आल्यानंतर मन प्रसन्न, खूप मन प्रसन्न होतं. जणू काय इथून आपण जाताच येत नाही. जे स्वामींचं जे प्रचिती आहे ते खूप प्रचिती आहे. तर स्वामींचं दर्शन झालेलं आहे. आता मी प्रदक्षिणा घालतो इथं, तुम्ही पाहू शकताय. माझं एक प्रदक्षिणा पूर्ण झालेला आहे. तर इथे श्रींचे पालखी आहेत. हे बघा, श्रींचे पालखी आहे, श्रींचे गादी म्हणजे सेजघर आहेत. तुम्ही पाहू शकताय. जे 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 पुजारी होते त्यांच्या इथे वापरलेले कपडे वगैरे आहेत, वस्तू आहेत. त्यानंतर आम्ही गेलो श्री गणेश मंदिराला. हा मंदिरसुद्धा रुईकर कॉलनीमध्येच आहे. तुम्ही पाहू शकताय, हा मंदिरसुद्धा खूप सुंदर असं आहे. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर असं समोर हा श्रींचे दर्शन होतं. सुंदर असं देखणं गणपतीचं मूर्ती आहे. पूर्ण चांदीचं देखावा केलेला आहे. आणि ते संकष्टी चतुर्थीला किंवा गणेश जयंतीला खूप भाविकांची अतिप्रचंड गर्दी असते. आता मला दर्शन झालेलं आहे, आता मी निघालो बाहेर. तुम्हाला ब्लॉग हा कसा वाटला मला नक्की मला कमेंट करून सांगा. चला बाय.